तर तुम्ही आता बघत असाल की आपण आळवणी जे काय आहे ते डोसेस दिलेले आहेत आपण इथे, की कुठला डोस कधी सोडायचा, कारण का लागवड केल्यानंतर जसं आपण नाही का केळीची लागवड केली, ऊसाची लागवड केली, तर शेतकरी असा निवांत होतो की बाबा आता माझी लागवड झाली, मी निवांत झालो. तसं केळीमध्ये नाहीये. तुम्ही केळीची लागवड केली एक दिवस.
सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला लागवडीची पद्धत बदलायची. सिंगल रो आपल्याला का नकोय, सिंगल रो डेव्हलप कशासाठी झाली ह्याच्या पाठीमागचा इतिहास सांगतो सर. जळगाव भाग म्हणजे अति उष्णता असलेला भाग आणि थंडी सुद्धा तिथं जास्ती मोठ्या प्रमाणात पडते. मग तिथल्या लोकांनी काय विचार केला की बाबा आपल्याला जमीन लवकरात लवकर झाकली जावी आणि लवकरात लवकर झाकली गेल्यानंतर जमीन तापणार नाही आणि जास्त डेन्स पॉप्युलेशन असल्यामुळं आपल्या मालावरती सावली पडेल आणि आपला माल चांगला येईल. आता जळगावच्या तुलनेत जर आपण आपल्या भागाची तुलना केली, आता सोलापूर जिल्हा फार मोठा आहे, परंतु सोलापूरमध्ये केळी कुठे मॅक्सिमम जेऊर, कंदर, टेंभुर्णी, माळीनगर, माळशिरस किंवा त्या भागातला तो भाग म्हणजे थोडक्यात म्हणजे उजनी.
आलो माघारी.
केळीमध्ये आपण जर लागवड केली दोन तीन वर्ष झालं केळीचं काम करतो. आणि मी स्वतः पन्नास वर्षापूर्वी मी स्वतः चोवीस वर्ष झाले मी केळीमध्ये काम करतो. आपण जर बघितलं तर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये ऊसाच्या नंतर केळी हे जास्त शासनात पीक झालेलं आहे. कारण का ऊसाला आपल्या मालाला तीन हजार रुपये भाव मिळतो आणि कमीत कमी आपल्या केळीला सध्या दहा रुपये भाव येतो. आणि केळी ही बाकीची जर पिकं बघितली तर बऱ्यापैकी शेतकरी हा कंटाळला केळी करतो, डाळिंबाला कंटाळला केळीकडे येतो, द्राक्षाला कंटाळला केळीकडे येतो, पपईला कंटाळला केळीकडे येतो. आज जर आपण बघितलं तर जळगाव हे आपल्या भारतातलं केळीचं समुद्र आहे. आणि त्याच्यानंतर जर आपण करमाळा तालुक्यात आलो तो आपल्या केळीचं समुद्र होत चाललेला आहे. करमाळा तालुका हा फक्त केळीचा समुद्र नसून हा एक्सपोर्टचा समुद्र होत आहे, एक्सपोर्ट. कारण जळगाव आहे, रावेर, यावल, बुऱ्हाणपूर, वडनेर, शहादा, नंदुरबार, परत सिरपूर, हे जे गावं जे आहेत हे जरी केळीचं समुद्र असलं तरी तिथं क्वालिटी उत्पादन मिळत नाही. आणि क्वालिटी उत्पादन जिथं मिळत नाहीये त्या भागातून आपला पूर्ण उत्तर भारत असेल किंवा ईस्ट इंडिया जे बोलतो आपण, म्हणजे आसाम, मिझोराम, त्रिपुरा, बेंगाली, कलकत्ता त्या बाजूला जे आहे तो आपला लोकलचा माल जातो, ज्याला आपण ट्रकमध्ये पंधरा सोळा टनाचं जे फण्या भरून पाठवतो त्याच्यावरती पूर्ण भारत खातो. परंतु आपल्या भागातली केळी पूर्ण आपण आखाती देशात पाठवतो आणि आखाती देशामध्ये जर पाठवायचं असेल तर नुसती केळीची लागवड करून चालणार नाही, गावरान पद्धतीने लागवड करून चालणार नाही. आपल्याला पूर्ण ओरिएंटलच्या एक्सपोर्ट ओरिएंटेड मार्केटिंग म्हणजेच की तुम्ही एकरी जे काय उत्पादन काढताय त्याच्यापैकी पंच्याऐंशी ते नव्वद टन हा माल एक्सपोर्ट झाला पाहिजे. हा एक्सपोर्ट कधी होणार आहे? तुम्ही जोपर्यंत पारंपरिक पद्धतीने शेती बंद करत नाही. म्हणजेच पारंपरिक म्हणजे काय करतोय आपण? अजून सुद्धा आपण सहा बाय पाच वर प्लांटेशन करतोय, सात बाय पाच वर प्लांटेशन करतोय आणि आठ बाय चार वर प्लांटेशन करतोय. म्हणजे
कितीला कोणता आंबा आहे?
हा?
आंबा कोणता आहे?
हे केशर आहे. आणि आतमध्ये आतमध्ये अर्थ कसा कसा काय आहे नेमकं?
तोच आहे तोच आहे ना? ते काय
जैविक औषध,
म्हणजे झाडाच्या वाढीसाठी.
झाडांच्या वाढीसाठी किंवा फुलगळती वगैरे जी होती ते रोखण्यासाठी, फळांच्या अवस्थेत येण्यासाठी किंवा फळं पिकवण्यासाठी, परत कीटकनाशक, कांद्यावर थ्रिप्स वगैरे किंवा करपा वगैरे.
फळं लागत नाही ते झाडाला, ते ला लावाय म्हणजे टाकायचं फळं येत नाही.
फळ येतील का लाव?
फळ येत नाहीत हे हे पूर्ण ह्याच्यावर आहे, माहिती दिलेली फळ येण्याच्या म्हणजे अवस्थेमध्ये ह्याच्यात पण आपण ह्याच्यामध्ये दिलेलं आहे.
आमच्याकडे अं, जांभळे पेरूचे आहेत ते फळ नाही लागत त्याला.
हा,
जांभूळ खूप मोठे झाले ते, झाड खूप मोठं झालं.
म्हणजे जमिनीतलं पण औषध जमिनीतलं पण औषधं देण्यासाठी त्याच्यामध्ये आहेत दोन तीन प्रकार. टोटल तीन औषधं आहेत ना, ते आपण फवारणीसाठी कीटकनाशकच्या वापरू शकतो. म्हणजे कोराजनचा वापर कोणी करतात, त्याऐवजी आपण ह्या देशी खतांचा जर वापर केला तर सगळ्यात जास्त फायदा होतो. सोन्या, जेवढी औषधं जमिनीत देताल तेवढं म्हणजे शेतीला फायदा.
दोनच. त्यांचं मागणी बी भरपूर आहे. हो,
आपल्याला त्याच्यातून काय फायदा?
जास्त मागणी असेल ना इथं माहिती येते त्याची. हा, समजा आम्ही तुमच्याकडे
आणि पुढे साहेबांचं कोणत्या प्रकारचे कोंबडे आहेत हे?
ही कोलंबियन ब्रह्मा म्हणून आहे.
कोलंबियन ब्रह्मा.
हा,
बरं, कशासाठी उपयोग आहे याचा?
त्यांचा उपयोग शोपीस म्हणून केला जातो. म्हणजे आपल्या इथं कसं राजहंस हे आपण पाळतो, त्या पद्धतीने त्यांचा दारा शोभा म्हणून पाळल्या जातो.
बर. हा. बर.
अंडी वगैरे घालतात.
हा, चालेल. नवव्या नऊ आपले साधारण कोंबडी चार पाच महिन्यात अंडे होते. ह्यांना थोडासा वेळ लागतो, नऊ महिन्यापर्यंत अंडे होते.
आणि अंडी फिंडी भेटतात का हो त्याची?
हा हा, अंडे नाही, पिल्ल पिल्ल काढून देतो आपण त्यांचे आपल्याकडे.
अंडी भेटतात ना? पिल्लू केवढा साधारण साधारण पिल्लू केवढं, किती दिवसाचं?
एक आठ ते दहा दिवसाचं, पंधरा दिवसाचं दरम्यान.
त्यात नर मादी काही वेगळं वेगळं नुसतं नरच येतात काय?
तसं नाही, लहानपणी एवढं नाही लक्ष देत, जसं जसं मोठं होईल तसं लक्ष देतात.
हा, तेच की, त्यामुळेच म्हणलं. तुम्ही प्रॉपर कुठले?
करमाळाच. हा,
अजून काय काय भाया?
अजून आपल्याकडे डॉग आहेत.
बर, हे कोणतं आहे?
ही कारवानमध्ये येतं, आपली Indian breed.
बर. बर.
हा, ओरिजिनल कारवानमध्ये नर आहे.
हे नर आहे का मादी? बर.
त्याचा फादर ब्रुनो म्हणून आहे, ऑल इंडिया चॅम्पियन दोनदा झालेला आहे.
हां.
त्याची ही पैदास
बर बर बर. हे कसं म्हणजे विक्रीसाठी का ब्रीडिंगसाठी?
ब्रिडिंगसाठी, म्हणजे ब्रिडिंगसाठी तयार होता.
अच्छा.
आता दहा महिन्याचा आहे, हळूहळू तो चालू होणार सोळा सतरा महिन्यांचा.
बर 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 बर.
याचा जर पिल्लू वगैरे कोणाला पाहिजे असेल तर संपर्क कसा करायचा तुम्हाला?
अं, आपलं फार्म आहे कर्जत रोडला, यादव डॉग फार्म म्हणून, तिथं मिळेल किंवा मोबाईल नंबर संपर्क केला तरी मिळून जाईल.
बरं. नंबर सांगा की.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठ्याहत्तर बासष्ट सत्त्याण्णव.
बरं, अजून कोणतं आहे?
अजून अं, जर्मन शेफर्ड आहे आपल्याकडं.
हां.
ही जर्मन शेफर्ड लॉंग कोटमध्ये मेल आहे.
हां.
अं, हे स्टडसाठी पण चालतो आणि ह्याचे पिल्ल पण आपल्याकडे अवेलेबल असतात.
हां. बर.
हा, आणि अं, ही कारवांची मादी,
बर.
हिचे पिल्ल आता सध्या अवेलेबल आहे.
होय का?
हा, ओरिजिनल कारवारमध्ये.
बर. बर.
अं, ही अमेरिकन बुलमध्ये मादी नऊ महिन्याची आता, अजून लहान आहे, पिल्लू आहे.
बर. अच्छा.
ही हे डॉबरमॅन नाही, मेल, हा स्टडसाठी पण आपण देतो.
हां. हं. बर. हे किती वर्षाचं आहे?
हा अडीच वर्षाचा.
ओके. आणि हे?
आणि दुसरी अमेरिकनचा बुल आहे, मेल अमेरिकन बुल म्हणून, हा पण स्टडसाठी आपण देतो.
बर. हे अमेरिकन
बुली पण आपल्याकडे अमेरिकन बुल असतो आता.
बर. पिटबुल सारखंच दिसतंय का?
हा, पिटबुल पिटबुल आणि ह्याच्यात वेगळा फरक राहतो.
आहे का ना?
पिटबुल हायटेड राहतो.
होय का? हं.
गार्डिंगसाठी ह्याचा वापर केला जातो, राखण्यासाठी.
ओके.
शिरची वेळ
ते एका डोळ्याला लागलंय का?
ही पण झाली मारला.
हे अडीच तीन वर्षाचा आहे.
म्हणजे आता मग ही तुम्हाला म्हणजे विकायचं आहे का?
आपल्या बेनोर ठेवलाय.
कोणती जात आहे ही?
भावनगर गिरई.
भावनगर दाखवली. ऐक तो आधी, ऐक आधी काय ते बघ.
हे असे कुठं म्हणजे जर कुणाला पाहिजे असं तर कुठं संपर्क काय साधायचा?
ही साठेच्या बिल्डिंग, ही आपली इथं संघ रस्ता.
नंबर सांगा की तुमचा.
हा, नव्वद अकरा
नंबर सांगा की. हं.
अठ्ठावीस चाळीस झिरो आठ.
हं. हं. नाव?
रमाकांत राजीव डोळस.
अरे वा.
जवळ जातो हे संदर्भाची माहिती तर त्याला ये सर,
हं.
तुमचं नाव काय?
नाव सोमनाथ देवीदास डोरे.
कुठले?
हा मुक्काम पोस्ट आवे.
बर.
हा, पंढरपूर.
तालुका?
बरोबर.
काय कुठला बैल आहे?
हा कपिला जाते जवळ आहे.
बर. किती किती वर्षांचा आहे?
हा साधारण सहा सहा वर्ष असेल, सहा सात वर्ष.
सहा ते सात वर्षांचा.
हा,
सर्व बाहेर थोडं.
बर. काय आता याची सध्याची काय किंमत काय कसं?
सध्याला किंमत मागणी कशी सहा सहा लाखाला.
हे आता म्हणजे बेन बेण्यासाठी ठेवलं होय.
हां, बिल्डिंगसाठी सगळं. हां,
तर अशा प्रकारची जर म्हणजे जनावर जर मिळायचं असेल तर कुठं संपर्क साधावा लागेल काय?
संपर्क आमच्या पैसे साधले चालते.
काय आपला नंबर आणि ठिकाण?
नंबर पप्पा सांगा. सत्त्याण्णव तीस पंधरा झिरो चार वीस.
बर. पत्ता?
पत्ता मुक्काम पोस्ट आवे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
अशा किती जाती आहेत त्या?
खिलारमध्ये का?
हा,
खिलारमध्ये भरपूर आहेत. कपिला आहे, कोसा आहे, म मोरा आहे, काजळे आहेत. हम्म.
फक्त ब्रिडिंगसाठी वापरता काही?
हा, सध्या बिल्डिंगसाठी जायला.
होय.
हा, आपलं सोन्या.
आता याचं नाव काय ठेवलंय नेमकं? काय सोन्या.
त्याचं नाव सोन्या आहे. हा,
खाणं वगैरे कसं आहे?
खाण्याला रतीब आहे त्याला दोन टायमाला,
रोज त्या टायमाला
सकाळ संध्याकाळ रतीब आहे त्याला.
रतीब दुधाचा म्हणजे खुराक खुराक
हा, नाही नाही, खुराक. हा,
किती लागतो याला खुराक?
खुराक साधारण तीन किलो होतो रोज.
बर.
हम्म.
एक
खुराकामध्ये काय काय असतं?
अं, खुराकमध्ये खापरी पेंड आहे, सरकी पेंड आहे, उडदा डाळ आहे. हा,
ह्याचा दवाखाना वगैरे कसं काय?
शेंगदाणा पेंड आहे. दवाखाना सध्या काय नाही आता.
काय नाही.
ह्याचा खर्च पाळण्याचा काय दिवसाला तरी?
दुसरं साधारण हजार रुपये आसपास होतो खर्च.
एका माणसापेक्षा जास्त आहे खर्च.
हा.
भारी.
तुमचं नाव काय?
मोहन सुपे.
मोहन.
सुपे.
कुठले?
साडे.
साडे. काय कुठले हे गाय कुठले?
चुकुंदीच्या राजाचे बाबासाहेब.
हा, पण नाव काय गायचं?
खिल्लार काय.
खिलार गाय. बर. गाय का चांगली सांभाळलेली दिसते. कसा आहे ह्याचा खुराक कसा आहे?
अं, सरकी पेंड आहे, गोळी पेंड आहे, खापरी पेंड आहे,
बर. किती दिवसात साधारणतः किती येतो दिवसाचा खर्च?
बर मकाचा भरडा आहे.
म्हणजे अशा प्रकारे हे जनावर एकदम ठणठणीत दिसते.
अं, दीडशे दोनशे रुपये येतो म्हणायचं सगळं थोडं थोडं.
बर. आता किती महिन्याचं आहे?
हे आता दोन वर्षाचं.
दोन वर्षाचं आहे. बर. ह्याची पूर्णतः अशी वाढ होण्यासाठी किती वर्ष लागतात काय?
ह्याची पूर्णतः वाढ होण्यासाठी त्याचं लय चांगलं पहिल्यापासून सांभाळलं तर एका वर्षात एवढं
आता ही जर अशा प्रकारचं जर जनावर कोणाला पाहिजे असेल तर कसा काय तुम्हाला तुमच्याकडे म्हणजे अशा प्रकारचं मिळेल का?
मिळेल.
बर. काय त्याची काय किंमत कसं किंवा संपर्क साधणं
त्याच्या वयावर किंमत वयावर किंमत असतं. गाभण असलं तर जास्त असतं, कालवड असली तर कमी असते, त्याच्यावर मोठे असले तर जास्त असते.
कुठं संपर्क साधायचा का आपला मोबाईल नंबर?
त्र्याऐंशी झिरो त्र्याऐंशी चव्वेचाळीस नऊशे वीस.
बर. साडे साडे गावात संपर्क साधायचा काय साधारणतः?
ह्याची आता सध्या आता ही बारा दहा आपण म्हणजे आजमावले नाही, पण अंदाजे आपल्याला धरायची एक साठ सत्तर हजार रुपये.
बर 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 बर.
कुठून तू काय हे करतोय बघ ते.
तुझं नाव का बाय?
कुणाल राहुल मिटके.
कुठला आहे? मोहोळ.
महूद.
मोहोळ. बरं, काय हे बैल अं, किती रुपयाचा आहे किंवा कस काय त्याचं नाव काय?
त्याचं नाव राणा. घेतलेला अडीच लाख रुपयाला.
बर.
बारका होता तेव्हा.
बर, म्हणजे किती महिन्याचा घेतला होता?
अं, तेव्हा अकरा अकरा महिने.
आता किती महिन्याचा झालेला आहे?
आता दुसरा आहे.
हा.
दोन लाख.
दोन.
दोन वर्ष.
दोन वर्षाचा आहे.
जात कुठली?
चिकोंडी.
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 ती कोंडी.
ते कोंडी.
कुठं जास्त ब- बघण्यात येतो ही बैल?
चिकोंडी.
म्हणजे आपल्या महाराष्ट्रात का बाहेर? जास्त बाहेरच?
नाही, इथं महाराष्ट्रात.
महाराष्ट्रातच.
सांगोला साईड.
सांगोला साहेब खिलारी म्हणून.
मग आता कसं ह्याची काय प्राइस काय आहे?
खिलारी.
म्हणजे असं विकण्यासाठी जरी म्हणलं तरी आतापर्यंत म्हणजे मागणी केली असेल की कोणी याची?
किंमत.
पण ही की विकायला नाही.
नाही ना, विकायचं नाही ना. क- किती किती रुपयापर्यंत मागणी केलेली आहे?
सात लाखापर्यंत मागे.
सात लाखापर्यंत मागणी केलेली आहे.
आपण ना किंमत सांगतो.
हा.
मला शेती कामात उपयोगाच आहे, म्हणजे शेती कामात लागू शकतो का का असं शो साठीच?
शोसाठी.
शो साठी. शेती कामात ह्याचा उपयोग नाही.
मग हे अं, बेण्यासाठी वापरता?
मग ह्याला रनिंगला म्हणजे बैल शर्यतीला वगैरे काय नाही काय?
नाही ह्याला.
फक्त एक शो साठी आपलं सांभाळ.
ब्रिडिंगसाठी वापर.
ब्रिडिंग साठी.
आता हे जर तुम्हाला जर तुम्हाला जर हे करायचं असेल सम अं, जर अशा प्रकारचं जर तुमच्याकडे मिळतील का हे जे असे अं, पिल्ल ती मिळतात का ह्याची काय?
ब्रिडिंगला तरी
पिल्ला अजून पायदश पडले नाही तर.
हा.
पायदश पडले नाही तर.
होय. ही को असं कुठं मिळतात काय तुमच्या भागात काय विकण्यासाठी काय?
हे असं खरं. आमच्या भागात इकडे कर्नाटक साईडला.
विकण्यासाठी तुमच्या इकडे नसते का?
नाही.
बर.
हा, कर्नाटक ती सुद्धा ना.
हम्म. कुठल्या? होय. कपिला जातीचा बैल आहे. मग आ- तुमच्या इकडे गाय पण असेल ना कपिला?
अं, नाही आता.
नाही का? मग ही कुठून आणलेली आहे काय?
ही मोहद मध्ये जत्रात घेतला ना.
होय. मग आता काय हिची सध्या तरी म्हणजे जरी कुणी मागणी केली असेल तर किती रुपयापर्यंत ह्याची वे- मागणी केलेली आहे काय?
दोन लाखापर्यंत.
होय. आणि कि- घेताना कितीपर्यंत घेतला होता?
ही घेतला लाखाला.
होय.
त्याचे डोळे बघ कसे.
हा, हे को- म्हणजे कुठल्या जातीचं आहे?
कोसा किल्ला.
कोसा खिल्लार का?
बाळाजी
गाय गाय आहे का?
मग बाय.
गाय म्हणा.
तुमचं नाव काय?
उमाजी मोहन चव्हाण, राहणार शिंदेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर, काय कुठल्या?
ते राजा बैलाची पैदास आहे. राजा बैल बिरुदेव मिसाळ यांच्या बैलाची पैदास.
बर, किती महिन्याचा आहे?
आठ महिन्याची कालवड आहे.
बर, म्हणजे हे तर तुमच्या तुम्ही स्वतः घेतलेली ते हे होत.
नाही नाही, आपल्या घरच्या गायची पैदास आहे.
बर,
घरच्या गायची पैदास.
का आता काय मागणी मागणी येते का याची?
मागणी मागणी आहे एक एकावन्नला मागणी झाली तिची.
एक लाख एकावन्न हजार.
हां, एक लाख एकावन्नला मागणी झाली. गडहिंग्लजमध्ये दुसरा नंबर आला, पदक मिळाला आहे गडहिंग्लजला.
बर बर
हम्म. दीड महिन्याची असताना कन्नड मठाला एक नंबर झाला आहे.
बर, म्हणजे आता सध्या मग विक्री करायची
हम्म. त्यात आता तिसरं विक्री नाही, आपली घरी ठेवायची फायद्यासाठी आपल्या.
बर.
हां, जपलं चल चल चल. मला इकडे पलीकडून चल, पलीकडून बरं.
आहे. सांगा मोबाईल हं.
पंच्याहत्तर सतरा पंच्याहत्तर सतरा अठ्ठेचाळीस नव्वद पंचवीस
हां, पंच्याहत्तर सतरा.
अठ्ठेचाळीस नव्वद पंचवीस.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
तानाजी परमेश्वर तळेकर, केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, केम.
केमचे. बर, काय कुठला बैल आहे?
हा कपिलामध्ये खिलार कपिला.
बर, किती महिन्याचा आहे, किती वर्षाचा आहे काय?
हा चौतीस महिन्याचा आहे, दोन दाती.
बर,
आता
मग हे सध्या कसं आपण अं, म्हणजे बेण्यासाठीच वापरता का?
आता सध्या गाय भरण्यासाठीच वापरतोय.
बर, हा, मग अशा प्रकारचे का तुमच्याकडे आणखी आहेत का तसं काय
कालवडे आहेत कपिलामध्ये बारा.
विकण्यासाठी आहेत का कसं?
नाहीच घरी जमा विकत नाही, कपिलामध्ये मिळत नाही म्हणून विकत नाही.
हा,
आणि <clears throat> आम्हाला सध्या विकायचं पण नाही, पैदास करायचे.
बर, तर याचा खुराक कसा आहे काय?
बरं काय नाही, ह्याला मकाचा भरडा, शेंगदाणा पेंड, उडीद आणि सातवा.
तरी हे तुम्हाला आता किती रुपयापर्यंतची मागणी केलेली आहे काय?
नाही विकायचंच नाही, त्यामुळे किमतीचा विषय येतो.
हा ना, पण काय मागणी केली असेल की तशी काय?
मागणी केली खूप लोकांनी, पण आम्ही विकायचं नसल्यामुळं अजून ते हे झालं.
हां, साधारणतः किती रुपयापर्यंत सांगितली मागणी केली असेल?
तीन चार वेळा एक कोराचे घालते मनाने आकडे टाका म्हणून.
बर,
आम्ही काही विकास नसल्यामुळे आम्ही विषय घेत.
आपलं नाव काय? काय कुठल्या जातीचा बैल आहे?
गा काजळी गावरान खिलारमध्ये.
बर, काय अं, कुठून म्हणजे किती महिन्याचा आहे, किती वर्षाचा काय?
आता हे दीड वर्षाचं.
दीड वर्षाचा.
हां, आदत आहे.
हे असं म्हणजे सध्या आपल्याकडे अशा प्रकारचे आहेत का आपण विकत घेतलेला आहे?
नाही, विकत आणलं होतं हे बार.
बर, किती रुपयाला?
हे सहा हजार आणलं होतं, बारीक होतं.
आत बर.
वर्ष झालं आणलेलं आणि पाच महिने झाले, मग दीड वर्षाचं झालं काय.
मग आता काय किती म- क- मागणी होत असेल ना याची?
मागणी आता सध्या तर नाही काय आणखी, तसं काय डोक्यात नाही आपल्या आणखी विकायचं.
हं. तसं विकण्याचं आणखी डोक्यात नाही.
नाही, डोक्यात नाही.
काय याचा खुराक काय दररोजचा?
खुराक आता ह्याला मका बारडा आहे, गोळी पेंड, दूध, खपरे पेंड.
हम्म. किती येतो दररोजचा खर्च?
दररोजचा खर्च दोन किलो गोळी, अर्धा किलो बारडा, अं, परत खपरी अर्धा किलो
हम्म.
चालतो. दूध अडीच लिटर दूध एक टायमाला.
बर.